शिरपूरसह तालुक्यातील कृषी विक्रेत्यांच्या साथी पोर्टल-२ ॲपच्या विरोधात कडकडीत बंद. केंद्र शासनाने शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे उपलब्ध व्हावे या उद्देशाने साथी पोर्टल हे ॲप सुरू केले होते. या पोर्टलच्या फेज 1 नंतर आता फेज 2 ही अंमलबजावणी सुरू झाली आहे. मात्र या नव्या ॲपमध्ये अनेक तांत्रिक अडचणी असल्याचे सांगत कृषी विक्रेत्यांनी या अंमलबजावणीस स्थगिती देण्याची मागणी केली आहे. त्यानुसार 28 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्रभर एकदिवसीय आंदोलनाचा भाग म्हणून शिरपूर शहरासह तालुक्यातील सर्व कृषी विक्रेत्यांनी कडकडीत बंद पाळला. शिरपूर तालुका सीड्स, पेस्टिसाइड्स आणि फर्टिलायझर्स डीलर असोसिएशनतर्फे आयोजित या बंदमध्ये शहरी तसेच ग्रामीण भागातील सुमारे 300 कृषी विक्रेत्यांनी सहभाग घेतला. या बंदमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि कीटकनाशकांसाठी अडचणीचा सामना करावा लागला. साथी पोर्टल ॲपमध्ये लॉगिंग, नोंदणी आणि व्यवहार प्रक्रियेत अनेक त्रुटी आहेत. त्यामुळे हे ॲप वापरण्यास स्थगिती देण्यात यावी आणि या संदर्भात कोणत्याही विक्रेत्यांवर कारवाई होऊ नये, अशी मागणी यावेळी विक्रेत्यांकडून करण्यात आली. या आंदोलनात मापदाचे प्रतिनिधी राजेंद्र भंडारी, तालुका अध्यक्ष हेमंत चौधरी, उपाध्यक्ष गौरव अग्रवाल, सचिव भूपेश अग्रवाल, खजिनदार निलेश अग्रवाल, संचालक राजेश पगारे यांच्यासह तालुक्यातील अनेक सीड्स, पेस्टिसाइड्स आणि फर्टिलायझर्स विक्रेते उपस्थित होते.
शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं बियाणं मिळावं, ओरिजिनल बियाणं मिळावं, शुद्ध बियाणं मिळावं. आमचा विरोध तिथं नाहीये. आमचा विरोध या गोष्टीला आहे की तो बियाणं विक्री करत असताना जी शासनाने पद्धती आमच्याकरता लागू केली आहे साथी ॲपची फेज 2, की जेणेकरून त्या दुकानदाराला प्रत्येक शेतकऱ्याचं लॉट नंबर, बॅच नंबर टाकून द्यायचंय. आमचा विरोध तिथेही नाही आहे. मग हे सगळं ऑनलाईन आहे आणि जर त्या ठिकाणी त्या दिवशी समजा कनेक्शन नसेल किंवा इंटरनेट कनेक्शन बऱ्याच केल्यामुळे चालत नाही, त्यानंतर बऱ्याच दुकानदारांना स्पेशल अकाउंटंट लावायला परवडत नाही. तो छोटा दुकानदार ही सिस्टीम मध्ये कसा चालू शकेल? आमचं म्हणणं असं आहे की शासनाने कंपनी लेवलला साथी ॲपच्या पूर्ण पूर्तता करून शासनाने आम्हाला माल पुरवावा, की जेणेकरून पुढची फसगत लोकांनी टाळता येईल. तर आज आमचा विरोध जो आहे तो फक्त सिस्टीम कशी रन करावी याच्याकरता आहे, सिस्टीम करता नाही. धन्यवाद.